विद्यार्थी मित्र हो। पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार पंचवीस आणि आज नऊ फेब्रुवारी रोजी झालेल्या इयत्ता पाचवीच्या तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणी या पेपर क्रमांक दोन ची संभाव्य उत्तरे काय असतील हे आपण पाहणार आहोत इंग्रजी विषयाची सर्व उत्तरे आज आपण पाहूया पा, पहिला प्रश्न आहे चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फ्रॉम द फॉलोइंग सेंटेन्सेस सम स्टुडंट आर प्लेइंग In front of, है, in front of इन फ्रंट ऑफ हे योग्य उत्तर है इन फ्रंट ऑफ द स्कूल प्रश्न क्रमांक री द लेटर्स टू फॉर्म अ मीनिंगफुल वर्ड चूज द करेक्ट अल्टरनेटिव हा शब्द दिल्ला है पहा एफ एल ओ डब्ल्यू ई आर हा योग्य शब्द होतो पर्याय क्रमांक होता ही योग्य उत्तर आहे तिसरा प्रश्न कंप्लीट द वर्ड रजिस्टर वर्ड रजिस्टर पैन spoon grinder knife any mixer hey, question number four choose the correct alternative to complete the sentence my friend is dot dot his mother in the kitchen my friend is helping helping yeah. next question. प्रश्न क्रमांक पाच रीड ऑल द सेंटेन्सेस अँड चूज द रॉंग वन पहा राजेश रन्स फास्ट राजेश सिंग नियरली हे रॉंग आहे सिंग नियरली नाही होऊ शकत राजेश स्पीक्स लाउडली होतं राजेश वॉक स्लोली होतं क्वेश्चन नंबर सिक्स दिस अॅरो शोज विच डायरेक्शन अपवर्ड डायरेक्शन वरची दिशा दाखवतो हा एरो नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन नंबर सेवन फिल इन द ब्लैंक्स डॉट डॉट न्यू ड्रेस इज वेरी नाइस राजूज राजूज न्यू ड्रेस इज वेरी नाइस क्वेश्चन नंबर एट फाइंड द मैन आउट पहा नी काइंड किंग काइट इत उच्चारा जर पे नी हा ऑड मैन आउट है Question number now choose the correct punctuation mark to complete the sentence. What a pile of gold you have there. It is the exclamation mark in a garaj. Exclamatory sentence. Next question number ten. Your friend help you at the right time. What will you say to him? म्हणजे तुमच्या मित्रांनो जर तुम्हाला मदत केली तर तुम्ही त्याला काय म्हणाल तर ऑप्शन नंबर फोर थँक यू सो मच हे योग्य उत्तर आहे इलेवन कंप्लीट द ग्रीड ऑफ एनिमल्स बाय चुजिंग प्रॉपर सेट ऑफ अल्फाबेट्स पहा इथं आर ए बी रॅबिट होईल इथं दोन नंबर काय आहे पहा कंगारो रो आर इथे येईल ती नंबरला आर येईल आणि शेवटी क्रोकोडाईल सी आर ओ सी म्हणजेच ऑप्शन नंबर टू हे योग्य उत्तर आहे क्वेश्चन नंबर थर्टीन फिल इन द ब्लँक्स विथ द करेक्ट अल्ट मार्च इज द थर्ड ऑर्डर आहे ऑरिजिनल नंबर आहे थर्ड मंथ ऑफ द इयर थर्टीन ऑब्झर्व द पिक्चर अँड चूज द करेक्ट शेप हा कोणता शेप आहे तर हा रेक्टँगल आहे नेक्स्ट क्वेश्चन नंबर फोर्टीन चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह दॅट चूज वर्ड आता इथे ऍक्शन कोणती आहे तर यॉन यॉनिंग जांभई देणे हा ऍक्शन वर्ड आहे ऑब्झर्व पिक्चर अँड चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह सी दिस पिक्चर ऑब्झर्व दिस पिक्चर केअरफुली हिअर इज कफ अँड कोल्ड कोणता आजार आहे आपल्याला लगेच समजून येते क्वेश्चन नंबर सिक्सटीन टू एटीन ओके हिर इज गिव्हन वन पॅसेज रीड द फॉलो केअरफुल अँड अँसरेशन हा पॅसेज तुम्ही जर वाचला व्यवस्थित तर त्याची उत्तरं तुम्हाला समजतील मी डायरेक्ट तुम्हाला उत्तरं देतो पहा हू वॉज व्हेरी फॉन्ड ऑफ गार्डनिंग अँड एम्पायर एम्पॅर हा फॉन्ड ऑफ गार्डनिंग चाहता होता गार्डनिंगचा choose the correct pair from the passage beautiful garden this is the see here is given beautiful garden and next question question number 18 choose the correct alternative to complete the sentence the emperor enjoyed working in the gardens सी क्वेश्चन नंबर नाइनटीन लुक एट द पिक्चर केयरफुली एंड सिलेक्ट द करेक्ट अल्टरनेटिव कम हियर लेट मी सी आय कांट हियर यू ऑर इट्स रॉंग आय कांट हियर यू म्हणजे मला ऐकू येत नाही असं जेव्हा आपल्याला बोलायचं असतं तेव्हा आपण अशी कृती ऍक्शन करतो नेक्स्ट चूज द करेक्ट ऑल्टरनेटिव्ह ऑफ अ कॉन्ट्रैक्टेड फॉर्म टू कंप्लीट द सेंटेन्स आता हे वाक्य कंप्लीट करायचे कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म कोणता योग्य आहे सी डोंट डोंट थ्रो अ गार्बेजियर इथं कचरा टाकू नाही क्वेश्चन नंबर ट्वेंटी वन चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर अ गिव्हन सेंटेन्स इथं काय दिलेलं आहे पहा इट इज क्वार्टर टू नाईन क्वार्टर टू नाईन म्हणजेच पावणे नऊ अँड ऑप्शन नंबर टू इज करेक्ट

Capital letter no. Any, this Mumbai. M should be capital here. So option number four is correct. Next question number twenty-four. Choose the correct alternative to make a meaningful sentence. Please wait. W a i t wait. Wait means? Pratiksha karne thamne wait. And last question. चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह माय फादर इज द टीचर ऑप्शन नंबर वन इज करेक्ट सो दीज आर द दन्सर्स ऑफ इंग्लिश सब्जेक्ट तुम्हाला पुढच्या बुद्धिमत्तेची जर प्रश्न आणि त्याची उत्तरं संभाव्य उत्तरं पाहायची असतील तर हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राइब करा जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन भेटेल दैट्स इट इन दिस व्हिडिओ यू व्हेरी मच फॉर वॉचिंग टिल टू एंड अँड डोंट फॉरगेट टू लाइक शेअर अँड सबस्क्राईब